छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
महाराष्ट्रभर उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती साजरी होत असताना अकोले तालुक्यातील एका वंचित आघाडीचा पदाधिकारी असलेल्या गवनेर सरोदे या व्यक्तीनं महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आक्षेपार्ह विधान केल्याची कॉल रेकॉर्डिंगचा प्रकार समोर आलाय. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रभर विविध कार्यक्रम चालू असताना हा प्रकार समोर आलाय. यावेळी अंबड गावातील ग्रामस्थांसह अकोले तालुक्यातील शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कोल्हार घोटी महामार्ग बंद करण्यात आलाय. आजच्या आज आरोपीला अटक करण्यात यावी यासाठी शिवप्रेमी आक्रमक झाले होते.
बद्दल, कोणत्या धर्माबद्दल आम्हाला आकस नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. हा देश उभा राहिला, हा देश उभा राहिला, संविधानाने उभा राहिला, हा देश उभा टिकवला, संविधानाने टिकवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आम्हाला तेवढेच पूजनीय आहेत. आणि म्हणून जातीचा धर्माचा आम्हाला कोणाचाही द्वेष नाही. हे कृत्य आहे, हे जाती धर्माच्या पलीकडचं कृत्य आहे. मा जिजाऊंनी स्वराज्य उभं केलं, कुणाकरता केलं? छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ सगळ्या जाती धर्माचं होतं. आणि मग अशी लोक एका जातीला मानतात, एका धर्माला मानतात, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर केला पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी बोलताना, सार्वजनिक ठिकाणी वापरताना, वावरताना छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवले पाहिजे. या गवनीत कौरचे अनेक कारनामे साहेब आपल्याला शोधून काढावे लागतील. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे साहेब, अशा प्रकारचे गोंडरे गावागावात जर असतील यांच्या मुसक्या आवळा, यांना गाढवावर बसून यांची धिंड काढा, यांचे कपडे उतरवण्याचं काम आम्ही जाहीरपणे चौकात करतो. ही धाडस आमच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेलं आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे, ताबडतोब आज दिवसभरामध्ये कुठेही असून त्याला मुसक्या बांधून त्याच्या इथं आणा, त्याच्या अंगावर काळं टाकून त्याचा थोबाड तोडण्याचं काम आम्ही सगळे मंडळी करतो. एवढंच या निमित्ताने आपल्याला प्रशासनाला माझी विनंती आहे. अगदी शांततेच्या मार्गाने, प्रतिकात्मक मार्गाने आपल्याला हा निषेध करायचा आहे. निषेध करणं गरजेचं आहे. महाराजांचा दिवस, जयंती दिवसाच्या निमित्तानं आपण सगळेजण वेगळ्या आनंदात होतो, वेगळ्या वातावरणामध्ये अकोले तालुक्यामध्ये हा संचार आहे. गावोगावी आज छत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन, छत्रपतींच्या नावाचे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, प्रशासनाचा मोठा स्ट्रेस आहे. म्हणून हा प्रतिकात्मक निषेध काही मान्यवर आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करतील, जरूर करू द्या. आयुष्यातले काही क्षण यासाठी वेचले पाहिजेत. ज्यांनी आपल्या आयुष्यासाठी, स्वराज्यासाठी माती केली, स्वतःचा देह झिजवला. छावा चित्रपट आपण सगळे पाहतो. चित्रपट पाहिल्यानंतर, बाहेर आल्यानंतर डोळ्यात अश्रू येतात. धर्मासाठी स्वतःचा देह, स्वतःचा जीव पणाला लावलेले संभाजी महाराज आठवतात. त्यावेळेस आपण समाजाकरता काही वेळ दिला पाहिजे. आणि म्हणून हा प्रतिकात्मक निषेध या निमित्ताने आपण करतोय. आपण सगळेजण, मला अंबडगावकरांचं, विशेषतः सगळ्या अंबडगावकरांनी एकजुटीने हा विषय एकजुटीने हा विषय तालुक्याच्या समोर, महाराष्ट्राच्या समोर आणला, त्याबद्दल मनापासून टाळ्या वाजून त्यांचं स्वागत आपण या निमित्ताने करूया. मी पुन्हा एकदा प्रशासनाला ही विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे साजरी होणारी शिवजयंती संपूर्ण राज्यभरात अतिशय उत्साहात साजरी होते. परंतु या मंगलमय आणि आनंदमय दिवसाच्या दिवशी अंबडसारख्या गावावरती एक प्रकारची शोककळा पसरलेली आहे. एक प्रकारे बहुजनांचा राजा असणारा आमचा छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी कधीही जाती जातीमध्ये भेद केला नाही, धर्मात भेद केला नाही, अशा प्रकारच्या राजाबद्दल एक नालायक माणूस अपशब्द वापरतो आणि ह्या सर्व समाजव्यवस्थेवरती, ह्या समाजा समाजामध्ये असणाऱ्या एकोप्यावरती कुठंतरी गाल गालबोट लावण्याचा का प्रकार या सगळ्या गोष्टीमधून घडतो. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी खरं तर आज अंबड ग्रामस्थ सर्व पोलीस स्टेशन या ठिकाणी आले होते. तिथं साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे, त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, त्याप्रमाणे त्याला अटकही करण्यात यावी. तसेच ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध संपूर्ण राज्यभर सर्व समाजानं खरं तर करायला हवा आहे. अशा प्रकारच्या प्रवृत्तींना आळा बसायला हवा आहे. अशा प्रवृत्ती पुन्हा या समाजामध्ये जन्माला यायला नको आहेत, अशा प्रकारची विनंती मी सर्व नागरिकांना करतोय, सर्व समाजातील बांधवांना करतोय. आणि ह्या जो सरोदे आहे याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी याबद्दल आमची मागणी सर्व प्रशासनाकडे आहे. आज त्याला अटक करण्याची प्रयत्न पोलीस प्रशासनाच्या मार्फत चाललेले आहेत. आमची त्यांना विनंती आहे की आजच्या आज तुम्ही त्याला जर अटक केली नाही तर उद्या मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं केलं जाईल, संपूर्ण तालुक्यामध्ये बंदचा आवाज दिला जाईल आणि याचे पडसाद संपूर्ण राज्यभरात देखील उमटतील. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या गोष्टीला गांभीर्यानं घ्यावं अशी मी त्यांना ग्रामस्थांच्या वतीने आणि सब सकल बहुजन समाजाच्या वतीने विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे आणि पूर्ण महाराष्ट्राभरात नव्हे, आपण एकोणावीस फेब्रुवारीला देखील सर्वत्र साजरी अगदी आनंदात साजरी केलेली आहे. पण आज शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी आमच्या गावचे नागरिक गवनेर सरोदे यांनी शिवाजी महाराजांच्या विषयी अतिशय वाईट असं वक्तव्य केलेलं आहे आणि त्या निमित्तानं आम्ही आमचे सर्वच ग्रामस्थ एकत्र येऊन त्याचा निषेध करण्यासाठी पोलीस स्टेशनला जाऊन तिथे त्यांच्या विरोधात तक्रार केली आणि बाजारतळ येथे आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. या आंदोलनामध्ये अकोल्यातील तालुक्यातील सर्वच नागरिक सहभागी झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि आज आपल्या शिवाजी महाराजांमुळे, माँसाहेब जिजाऊंमुळे आज आम्ही स्त्रिया सुद्धा या जगामध्ये, या समाजामध्ये मोठ्या मानाने सन्मानाने वावरतो. याचे कारण फक्त शिवाजी महाराजच आहेत. शिवाजी महाराज यांनी अन्याय आणि अत्याचार याविरुद्ध लढा देऊन आम्हाला या समाजामध्ये मानाचे स्थान मिळवून दिले आणि त्यांच्याबद्दलच एका कोणीतरी व्यक्तीने यावं आणि त्यांच्याबद्दल वाईट शब्द बोलावेत याच्यासारखी नालायक प्रवृत्ती या जगामध्ये नसेल. आणि म्हणून या वाईट प्रवृत्तींना अतिशय वाईट प्रकारे म्हणजे दुसरा छिंदमच याचं करावं, दुसरा याला पर्याय नाही. आणि म्हणून सगळ्या मी पोलीस प्रशासनाला विनंती करते की याच्या विरुद्ध अतिशय चांगला विचार म्हणजे वाईट विचार करून किंवा अतिशय कठोर शिक्षा त्याला द्यावी आणि त्याला अटक त्वरित अटक करावी अशी मी माझ्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती करते.
सरोदे नावाच्या एका व्यक्तीनं छत्रपती शिवरायांना शिवरायांबद्दल अपशब्द वापरले आहेत. तर मी महत्त्वाचं म्हणजे तो कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या जाती धर्माचा आहे हे न महत्त्वाचं नसून या छत्रपतींच्या राज्यामध्ये अशा ह्या अपप्रवृत्ती आणि अशा ह्या लोकांनी शिवरायांबद्दल बोललं म्हणजे हा एक मोठा गुन्हा आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो का त्यांना तातडीनं इथं आणून, म्हणजे ही व्यक्ती पहिल्यापासून विकृतच आहे. ज्यावेळेस पहिल्यांदा सुद्धा ते ह्या संघामध्ये कामाला आहे, दूध संघामध्ये कामाला आहे, तर तिथलं गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे का तो तिथलं दूध, पनीर जे जे पदार्थ होते तो तो गावात आणायचा आणि तो गावात विकायचा. या लोकांना मी वैभव पितळांना दूध संघाचे चेअरमन आहेत त्यांना सुद्धा एक विनंती करतो का तातडीनं अशा ह्या प्रवृत्तीला तुमच्या संघातून बडतर्फ करा, अन्यथा आम्ही अकोलेकर सगळे आणि शिवप्रेमी या दूध संघाचं एकही दूध उद्यापासून कुठेही जाऊन देणार नाही. आजच्या दिवस आम्ही सगळ्यांनी सहमतीने केलेलं आहे, पण उद्यापासून ऑगस्ट तीस दूध दूध संघाचं एकही प्रोडक्ट आणि एकही दुधाचा थेंब आम्ही बाहेर निघून देणार नाही. जोपर्यंत त्याला या संघातून बडतर्फ करण्यात येत नाही तोपर्यंत त्याला आम्ही संघ उद्या बंद करणार आहोत. तसेच या अशा प्रवृत्तींना वेळेत पोलिसांनी ठेचलं पाहिजे, अन्यथा आम्ही उद्यापासून अकोले बंद अकोले बंद बंद करून अशा लोकांना गावातून हद्दपार करण्यात यावं अशी एक विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल सायंकाळी अंबड येथे गव्हर्नर सरोदे नावाच्या माणसाने छत्रपती शिवाजी राजांबद्दल वाईट शब्द काढले आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज अंबडगावचे ग्रामस्थ असेल, अकोला तालुक्यातील सर्वच मराठी हिंदू बांधव आज बाजारचा समोरील रस्ता रोको या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि गव्हर्नर सरोदेचा या ठिकाणी निषेध केलेला आहे. मित्रो, आज संपूर्ण महाराष्ट्रभर छत्रपती शिवाजी राजांची जयंती अत्यंत उत्साहामध्ये साजरी होत असताना त्याला काहीतरी गालबोट लावण्याचं काम या सरोदे नावाच्या मा नालायक माणसाने या ठिकाणी केलेले आहे. म्हणून पहिली मी मागणी करतोय की अकोल्याचे पोलीस अकोला तालुक्याचे पोलीस स्टेशनचे पी आय माननीय बोरसे साहेब यांना विनंती, तातडीनं आजच्या आज या गव्हर्नर सरोदेला अटक करावी. त्याला जी काही कलमं आहेत, ज्याप्रमाणे नगरला जो काही नगरसेवक छिंदमला लागलेली होती ती सर्व कलमं या ठिकाणी लावण्यात यावी. जर गव्हर्नर सरोदेला आज अटक झाली नाही, उद्या या ठिकाणी पूर्ण अकोले तालुका बंद राहील याची या ठिकाणी इशारा मी या पोलीस स्टेशनला देतोय. आणि म्हणून अशा प्रकारचा नालायक माणूस हा अकोले दूध संघावर नोकरी करतोय. मी दूध संघाचे चेअरमन आदरणीय वैभवराव पिचड साहेबांना विनंती करतो की याला तातडीनं या दूध संघाच्या नोकरीवरून या ठिकाणी काढून टाकावं अशी सकल मराठी समाजाची या ठिकाणी मागणी आपल्याकडे मी करतोय. आणि म्हणून जे काही सध्या तालुक्यामध्ये चाललंय या ठिकाणी आता आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय विजयभाऊ वाकचौरे त्यांचाही फोन झाला. या तालुक्यामध्ये हिंदू असेल, मुसलमान असेल, हरिजन असेल, गिरिजन असेल, साळी असेल, माळी असेल, सगळ्या जाती धर्माचे लोक अत्यंत गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी नांदतायत. परंतु काही समाजामध्ये एक दोन सडके कांदे असतात, त्या पद्धतीनं हा गवनेर सरोदे खरं तर याला चौकात फाशी दिली पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य जे कुणी महापुरुष पुरुष असतील, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, फुले असतील, शाहू असतील, अशा महामानव ज्यांनी या पूर्ण विश्वाला दिशा दिली त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हा एक मूर्खपणाचा कळस आहे. आणि म्हणून तातडीने या गव्हर्नर सरोदेवर कारवाई करावी अशी मी अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी मागणी करीत आहे.
महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या आनंदाच्या दिवशी या महाराष्ट्रातल्याच मातीतला अंबडगावचा एक हरामखोर गवनेर सरोदे नावाच्या व्यक्तीने महाराजांविषयी अतिशय खालच्या दर्जाची टिप्पणी केली. मी आपल्या सर्वांच्या वतीने या हरामखोर सरोदेचा सर्वप्रथम निषेध करतो. ज्या छत्रपतींनी महाराष्ट्राच्या मातीमध्ये आन बान शान निर्माण करत सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र करत या ठिकाणी स्वराज्य स्थापन केलं, त्या छत्रपती शाहू शिव फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये महामानवांच्या विषयी अत्यंत खालच्या दर्जाची टिप्पणी होते ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी अशा प्रकारची जर गोष्ट कोणी करत असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती करतो का ह्या हरामखोर सरोदेला तातडीने अटक करावा, अन्यथा जसंच राज रायगडावरून टकमक टोकावरून खाली ढकलण्यात येत होतं तसं कदाचित कायदा हातात घेऊन जर राष्ट्रपुरुषांचा कोणी अपमान करत असेल तर कायदा हातात घेऊन प्रसंगी यांचा चौरंग करण्याची, हातपाय तोडण्याची कृती आपल्या सर्वांना करावी लागेल, हाच इशारा या निमित्ताने देतो. आणि जर प्रशासनाने तातडीने कारवाई केली नाही तर भविष्यात अकोला तालुक्यातच नव्हे तर राज्यभर या आंदोलनाचा उद्रेक होईल, अशा प्रकारचा इशारा देऊन थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि आज शिवजयंतीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतोय आणि अशा पर्व काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत असताना एक अंबड येथील व्यक्ती गव्हर्नर सरोदे नावाचा व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांना अतिशय खालच्या भाषेमध्ये शिवीगाळ करतोय. खरं तर अतिशय तीव्र असा संताप होतोय. खरं तर मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं गव्हर्नरजी सरोदे यांचा जाहीरपणानं निषेध करतो आणि मी पोलिसांना विनंती करतो की खरं तर समाजामध्ये आजही अकोले तालुक्यामध्ये सगळ्या समाजाचे लोक हे गुन्ह्यागोविंदाने राहतात. सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या हे सगळ्या समाज बांधव एकत्रित येऊनपणानं करत असतात आणि ह्या विषयाला आज मात्र गव्हर्नर सरोदे यांनी गालबोट लावलेला आहे. आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी विनंती करतो, पोलिसांना विनंती करतो की अशा नराधमाला, अशा चुकीच्या वागणाऱ्या माणसाला समाज कधीही पाठीशी घालणार नाही. आणि म्हणून मी पहिली विनंती करतो की तात्काळ याला जिथं असेल तिथून त्याला ताबडतोब ताब्यात घ्या आणि याच्यावरती कारवाई करा. कुठलाही आंबेडकरी चळवळीतील समाज आणि रिपब्लिकन पक्ष हा त्याला कुणी त्याला पाठीशी घालणार नाही. आमची देखील हीच मागणी आहे की अशा पद्धतीचे जर समाजा समाजामध्ये कुणी दुही निर्माण करणार असेल, आम्ही खपवून घेणार नाही, त्याच्यावरती कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी करतो.
वारंवार होणारे महापुरुषांवरील टीकांमुळे महाराष्ट्रात जातीय तणाव निर्माण होत असताना काही विघ्न संतोषी व अतिउत्साही कार्यकर्त्यांना आळा पोलीस प्रशासनानं घालणं गरजेचं आहे. news sahyadri express संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.